सरकारला शिव्या पण घालू लागले, त्यात आपण कशाला अजून मिठाचा खडा टाकून आहे चाललेली प्रक्रिया पण खराब करायची, असं त्याचा अर्थ होऊ लागला.
नाही, विजय वडेट्टीवारला बी पाडेन, सगळे काँग्रेसचे सीटं बी पाडायला लावीन मराठ्याला.
नाही, ते आता एकदा चिडाची होता कामा नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल ते बघा. एकदा तुम्ही कधीतरी एक व्हिजिट व्हिजिट करून
मराठा आरक्षणाच्या आणि मराठा जातीच्या विरोधात बोलायचं नाही, नाही सगळे सीटं पाडून टाकीन मी विधानसभेला काँग्रेसची.
मराठा आरक्षण मराठा समाजाच्या विरोधात बोलू नये अशी त्यांची पहिल्यापासूनच भूमिका राहिलेली आहे. आता आपण तर बोलत नाही, म्हणजे आम्ही आमच्याकडून तर इथं काही लोकल कोणी होत नाही, पण ते बाहेर तुमचं विदर्भ किंवा कोणीतरी ओबीसीचा नेता घेऊन उठून सुरू करून देतो. व्यक्तिगत घेऊ नये एवढंच त्यांचं स्वतःच म्हणणं आहे. समाज आणि मुद्दा आरक्षणाचा असं देणं घेणं तर सरकारला आहे, तुम्ही ना आम्ही विरोधातच आहे, आम्हाला देता येत नाही, तुम्हाला देता येत नाही, पण किमान आपण बाबा त्याच्यावर टार्गेट करून बोलण्यासारखं झालं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. ते होऊ लागलो बाबा.